माझा सप्रेम जय भीम. मी राजेश निवृत्तीराव लोणे, धम्म परिषदेचे संयोजक. तरी या बावीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद लहान लोण येथे दरवर्षीप्रमाणे आपण साजरी करत राहतो. ही धम्म परिषदेचे बऱ्याच दिवसाखाली म्हणजे दोन हजार तीन रोजी माझे वडील निवृत्तीराव ज्ञानोबाराव लोणे यांनी सुरू केलेल्या या धम्म परिषदेचे आयोजन केले आणि तेव्हापासून अविरत ही धम्म परिषद चालू आहे. त्यानंतर दोन हजार दहा रोजी माझे वडील निवृत्तीराव लोणे यांचे निधन झाले. त्यानंतर काही दिवस माझे बंधू संजय लोणे यांनीसुद्धा ही धम्म परिषद चांगल्या प्रकारे यशस्वी केली. यशस्वी करून त्यांचेसुद्धा दोन हजार तेवीस रोजी काही आजारामुळे निधन झाले. म्हणून ही सर्व जबाबदारी माझ्यावर आली आणि आता ते पूर्ण धम्म परिषदेचं काम मी गेल्या वर्षीपासून करत आहे. माझ्या काळामध्ये ते एकविसावी धम्म परिषद झाली आणि आता हे बावीसावी धम्म परिषद चालू आहे. आणि या धम्म परिषदेला या धम्म परिषदेला महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार राज्यसभा अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते या धम्म परिषदेचं उद्घाटन होणार आहे व त्यांच्यासोबत पूज्य भदंत पय्यारत्न थेरो व डॉक्टर एस पी गायकवाड हे सुद्धा उद्घाटनाला राहणार आहेत. आणि प्रमुख पाहुणे म्हणून भोकर विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्रीजयाताई अशोकराव चव्हाण हे सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून राहणार आहेत. दिनांक आठ व नऊ फेब्रुवारी चालणाऱ्या या परिषदेची रूपरेषा पुढील प्रमाणे आहे. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी सकाळी धम्मध्वजारोहण होणार आहे, पंचशील ध्वजारोहण होणार आहे. या ध्व हे ध्वजारोहण लहान नगरीचे सरपंच सदाशिव पाटील इंगळे, शेख महबूब यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्यानंतर ठीक अकरा वाजता लोणी खुर्द येथे सर्व भिक्खू संघ येऊन त्यांचे लोणी खुर्द येथे भोजनदान होणार आहे. भोजनाच्या नंतर चार वाजता भीमज्योती बुद्ध विहारापासून धम्म मिरवणूक निघणार आहे. ते धम्म मिरवणूक देवबाई प्राथमिक शाळा लोणी खुर्द येथे निवृत्तीराव लोणे यांच्या स्मारकापासून धम्म मिरवणूक देवबाई शाळेचे विद्यार्थी सर्व लेझिम पथक, बँड सर्व याच्यासोबत पंचशील ध्वज, तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती, बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती व सर्व भिक्खूगण वाजत गाजत लहान या धम्मपरिषदेच्या ठिकाणी जाणार आहे. आणि ठीक सायंकाळी सात वाजता महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या हस्ते या धम्मपरिषदेचे उद्घाटन होणार आहे. उद्घाटन या उद्घाटनाला सर्व जिल्ह्यातील आजी माजी मान्यवर खासदार, आमदार हे सर्व लोकप्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. या धम्मपरिषदेच्या यांच्यानंतर देशविदेशातून आलेले भिक्खूगण या भिक्खूगणाची धम्मदेशना होईल आणि धम्मदेशनेच्या नंतर धम्म धम्मदेशना होणार आहे. धम्मदेशेच्या धम्मदेशनेच्या नंतर सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून या महाराष्ट्रातील हां भीमशाहीर हे सुद्धा येणार आहेत. यांचा सुद्धा समाज प्रबोधनापर कार्यक्रम होणार आहे. म्हणून या आठ तारखेच्या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहावे व तसेच दिनांक नऊ रोजी दिवसभर तिथं धम्मपरिषदेच्या ठिकाणी विविध कार्यक्रम होणार आहे. आणि व्हिजन हॉस्पिटलचे तिथं संपूर्ण आपल्या शरीराच्या जे तपासण्या आहेत ते सर्व तपासण्या मोफत करणार आहेत. आणि सायंकाळी संध्याकाळून चार वाजता चार वाजता पुन्हा भंतेजीच्या धम्मदेशनेच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे आणि ते धम्मदेशना रात्रभर चालणार आहे. धम्मदेशना झाल्याच्या बाद सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. याच्यामध्ये बरेचसे भीमशाहीर येणार आहेत. म्हणून सर्व पंचक्रोशीतील उपासक उपासिका यांना आमची जाहीर व नम्र विनंती आहे की आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे मी राजेश निवृत्तीराव लोणे व आयोजक अनुसाबाई निवृत्तीराव लोणे व स्वागत अध्यक्ष संजयराव देशमुख लहानकर आम्ही सर्व जनतेला आवाहन करत आहोत.